सैराट या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात मराठी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवणारी अभिनेत्री म्हणजेच रिंकू राजगुरू होय. आर्ची या भूमिकेतून तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं होतं. आजही तिची आर्ची ही ओळख कायमच आहे. आता मात्र तिने एका मुलाखतीदरम्यान तिच्या वडिलांनी तिला घराबाहेर काढलं होतं असं वक्तव्य केल्यामुळे सध्या ती चर्चेचा भाग बनली आहे. रिंकू राजगुरूने नुकताच वायफळ या यूट्यूब पॉडकास्टला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने आपल्या खाजगी आयुष्यातील अनेक गोष्टींवर वक्तव्य केलं आहे. बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्याचवेळी तिने तिच्या वडिलांनी तिला घराबाहेर काढलं होतं अशी आठवण देखील सांगितली आहे. सायकलवरून ती कुठे गेली आहे का या प्रश्नाचं उत्तर देताना रिंकू म्हणाली की, मी चौथी पाचवीत असेल, मला आता आठवत नाहीये, पण मी सायकल चालवत माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि तिथेच खेळत बसले. खेळता खेळता मला कळलेच नाही अंधार कधी झाला होता. साडेसात वाजून गेले असणार. तेवढ्यात मला माझ्या वडिलांच्या गाडीचा आवाज आला. बाबा आले, मला म्हणाले, कुणाला विचारून आली होतीस? मी सॉरी म्हटलं. बाबा म्हणाले, लगेचच घरी जायचं. मग मी रडत रडत सायकलवर पुढे आणि माझ्या पाठीमागे माझे बाबा असे आम्ही घरी आलो. बाबांनी गेट लावला आणि म्हणाले, मी तुला घरात घेणार नाही. मी खूप रडले, पण त्यांनी काही मला घरात घेतलंच नाही. मी बाहेर होते. शेजारच्या काकू म्हणाल्या, काय झालं ग? मी त्यांना सांगितलं, मला घराच्या बाहेर काढलं. त्या म्हणाल्या, आमच्या घरी ये. मी त्यांच्या घरी गेले, जेवण केलं, निवांत बसले. बाबा आले आणि म्हणाले, चला घरी, जेवायचं आहे ना? मी त्यांना म्हटलं, मी जेवले, पण घरी चला. अशी आठवण रिंकूने या पॉडकास्टला सांगितली आहे. शाळेची आठवण सांगताना रिंकू म्हणाली की, शाळेत एका बाईच्या वर्गात मला बसायचं नाही म्हणून मी हट्ट करत होते, कारण त्या अभ्यास खूप द्यायच्या. मी वडिलांचा मार खाल्ला, पण वर्ग बदलून घेतला, अशी आठवण देखील रिंकूने सांगितली. लहानपणी असताना शाळेतून घरी जाताना ती कुत्र्या मांजरांची पिल्लं घेऊन घरी जायची आणि लपवून ठेवायची. त्यांची गब्बर, मोती, हिटलर अशी नावं असल्याची अशी आठवण देखील तिने सांगितली आहे. या दरम्यान रिंकू राजगुरूने सैराट या मराठी चित्रपटातून चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं आहे. या चित्रपटात तिने निभावलेल्या आर्ची या भूमिकेला चाहत्यांकडून मोठं प्रेम मिळाले होते. अभिनेत्री नुकताच झिम्मा टू या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे.
तर रिंकू राजगुरू हिचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.